सोलापूर होटगी रस्ता हा सध्या धुळीच्या साम्राज्याने माखून गेला आहे. डोळे उघडता क्षणी डोळ्यात धूळ, श्वास घेता क्षणी घशात धूळ आणि कपड्यांवर तर पांढऱ्या शर्टाचा रंगच बदलत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV मराठी news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर होटगी या रस्त्यावर सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, NTPCचा राष्ट्रीय महत्वाकांक्षी प्रकल्प बिर्ला सिमेंट फॅक्टरी, जुवारी सिमेंट फॅक्टरी, जय हिंद शुगर कारखाना तसेच चेट्टीनाड सिमेंट फॅक्टरी अशा एक ना अनेक कंपन्या, कारखाने या रस्त्यावरती असल्याने हा रस्ता शहराला जोडणारा प्रामुख्याचा रस्ता आहे. त्यामुळे या रस्त्यावरती रहदारीचे प्रमाण भरपूर आहे. अशातच या रस्त्यावरती सध्या विस्तारीकरणाचे काम सुरू आहे, पण ठेकेदार बेभान आहेत. विकासाच्या नावाखाली प्रवाशांचा मात्र जीव मेटाकुटीला आला आहे. रस्त्याचं खोदकाम जोरात सुरू आहे, पण ठेकेदारांना पाणी मारण्याची, धूळ दाबण्याची किंवा जाळी लावण्याची सूदही नाही. परिणामी धूळ उडते तो थेट फुफ्फुसात जाते. दमा, खोकला, डोळ्यांचे आजार, त्वचा रोग या सगळ्यांचा सिलसिला सुरू झाला आहे. विशेषतः लहान मुले, ज्येष्ठ नागरिक या धुळीचा सर्वाधिक त्रास होताना दिसत आहे. साहेब सकाळी 7 वाजता बाहेर पडले की संध्याकाळी 7 वाजता घरी येताना कपडे धुवायला लावावे लागतात. डोळे लाल होतात, श्वास घ्यायला त्रास होतो. हा कसला विकास आला असे एक ना अनेक प्रश्न गावकऱ्यामधून उपस्थित होताना दिसत आहेत. हॉस्पिटलमध्ये दम्याच्या रुग्णांची गेल्या महिन्याभरात संख्या दुप्पट झाली. या सगळ्याचं महत्त्वाचं एकच कारण म्हणजे होटगी रोडची धूळ. प्रशासनाने ठेकेदारांना वारंवार तक्रारी करून देखील कोणतीही दखल घेतली जात नाही. पाण्याचे टँकर फिरत नाही, धूळ दाबण्यासाठी जाळ्या नाहीत, तर फक्त खड्डे आणि धूळ याचंच साम्राज्य पसरलेलं आहे. हा रस्ता आता मृत्यूचा रस्ता बनत चालला आहे की काय अशी भीती नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. प्रश्न एकच, एवढे मोठे प्रकल्प उभे करणारे ठेकेदार आणि प्रशासन इतकं साधं पाणी मारण्याचं काम का करू शकत नाही? हा प्रश्न आम्ही सोलापूर जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि संबंधित ठेकेदारांना विचारत आहोत. सर्व नागरिक अपेक्षा करत आहेत की या प्रश्नाचं उत्तर लवकरात लवकर मिळेल, या संख्येचं, या समस्येचं समाधान लवकरात लवकर प्रशासन लवकरात लवकर दखल घेईल काय? या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV मराठी news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.